नमस्कार. आमचं केंद्र आहे भिलार आणि भिलार या केंद्राअंतर्गत उच्च प्राथमिक गटामध्ये आम्ही विद्यार्थी सुरक्षा याच्यावर हा स्टॉल निर्माण केलेला आहे. आणि या विद्यार्थी सुरक्षेच्या अंतर्गत जसं आपलं मूल शाळेत आलं, विद्यार्थी शाळेत आला की आपली जबाबदारी संपत नाही, परंतु विद्यार्थी शाळेत आल्यानंतर खरी जबाबदारी असते ती विद्यार्थ्यांची सुरक्षा. आपण विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणार आहोत. त्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाबरोबर आपल्याला त्यांची सुरक्षा करणं गरजेचं आहे. ही जबाबदारी ही शाळा आणि शाळा व्यवस्थापन समिती यांची राहते आणि त्या अनुषंगानं शासनाच्या GRनुसार आपल्याला विद्यार्थ्यांची सुरक्षा करण्यासाठी आपल्याला विविध समिती आहेत आणि त्या समित्यांच्या माध्यमातून आपल्या शाळेमध्ये आपण त्यांची सुरक्षा कशा पद्धतीने करायची त्या अनुषंगानं आपल्या शासनाने एक GR काढलेला आहे आणि GRच्या अनुषंगानं आपल्या प्रत्येक शाळेमध्ये, राज्यातील देशातील प्रत्येक शाळेमध्ये आपल्या प्रत्येक परिसरात, शाळा परिसरामध्ये CCTV असणं अतिशय बंधनकारक आहे. त्याचबरोबर आपल्या ज्या नियुक्ती आहेत शिक्षक कर्मचाऱ्यांच्या, त्यांच्या अनुषंगाने काही काळजी घ्यायला पाहिजे. तसंच विद्यार्थ्यांच्या काही तक्रारी असतात, ते काही बोलू शकत नाहीत आणि त्या तक्रारी आपल्या या शाळा व्यवस्थापन समितीसमोर तसंच आपण शाळेच्या व्यवस्थापनासमोर कशा येतील त्यासाठी तक्रारपेटी ही केलेली आहे. या तक्रारपेटीचं वैशिष्ट्य असं आहे की दर शनिवारी ही तक्रारपेटी खोलली जाते आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांची जी काही तक्रार असेल ती आपल्या विद्यार्थी सुरक्षा समिती तसेच शाळा व्यवस्थापन समिती यांच्यासमोर मांडली जाते. तिचं आपण उलगडा करतो आणि त्याच नंतर ती तक्रार आपण त्या तक्रारीवर निवारण करतो. अशा या आजच्या सुरक्षा, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत आपल्याला त्या अनुषंगानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षा समितीचे प्रस्तावित गठन करणं गरजेचं आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये आपण विद्यार्थी सुरक्षा समिती तसेच सखी सावित्री समिती या विद्यार्थिनींच्या काही समस्या असतील त्या त्यांच्यामार्फत सोडवण्याचं आपण या अनुषंगानं आपल्या प्रत्येक शाळेमध्ये आपण या GRच्या अनुषंगानं अनुपालन करणं गरजेचं आहे. धन्यवाद.